आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आज बीजिंगमध्ये होणाऱ्या भारत चीन विशेष प्रतिनिधींच्या चर्चेत सहभागी होतील. पूर्व लडाखमध्ये लष्करी हस्तक्षेपामुळे चार वर्षांपासून रखडलेले द्विपक्षीय संबंध पुनरुज्जीवित करण्याच्या उद्देशानं ही चर्चा होणार आहे. अजित डोवाल त्यांचे चीनचे समकक्ष आणि परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यातल्या चर्चेची ही तेविसावी फेरी आहे. उभय देशांत पूर्व लडाखमध्ये झालेल्या करारानंतर द्विपक्षीय संबंधांसह इतरही अनेक मुद्द्यांवर चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. चीन प्रामाणिकपणे मतभेद सोडवण्यासाठी तयार असल्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते लिन जियान यांनी वार्ताहरांशी बोलताना स्पष्ट केलं. गुंतवणूक सल्ला देऊ इच्छिणारी कोणतीही व्यक्ती I A regulation अर्थात गुंतवणूक सल्लागार नियमावली अंतर्गत पात्र आणि नोंदणीकृत असणं आवश्यक आहे, असं सेबीनं काल प्रकाशित केलेल्या प्रस्तावित नियम सुधारणा पत्रकात म्हटलं आहे. गुंतवणूकदारांच्या माहितीची सुरक्षितता, दिलेल्या सल्ल्याची अचूकता याबाबतची जबाबदारी ही गुंतवणूक सल्लागाराची असते. मात्र सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून गुंतवणूक सल्ला दिला जात आहे. गुंतवणूक सल्ल्याच्या व्याख्येत करण्यात आलेले महत्त्वाचे बदल, एखाद्या व्यक्तीची गुंतवणूक सल्लागार होण्यासाठीची पात्रता आणि वेबसाईटच्या देखभालीसंबंधीचे नियम प्रस्तावित दुरुस्तीमध्ये लागू करण्यात आले आहेत. देशाच्या एकात्मतेचा आणि सांस्कृतिक इतिहासाचा महत्त्वाचा आधार देशाच्या भाषा आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी आज नवी दिल्ली इथं बातमीदारांशी बोलताना केलं. भारतात एकशे एकवीस प्रमुख भाषा आणि जवळपास सोळाशे बोलीभाषा आहेत. भाषा हे केवळ संवादाचं माध्यम नसून ज्ञान, संस्कृती आणि परंपरांचा महत्त्वाचा वारसा आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं यावर्षी ऑक्टोबरमध्ये मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला असून अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देणारा भारत हा एकमेव देश आहे, असंही ते म्हणाले. नागपूर महानगरपालिका आणि ग्रीन व्हिजिल फाउंडेशनच्या वतीनं पौर्णिमा दिवस अभियानाद्वारे काल देवनगर चौक परिसरात जनजागृती करण्यात आली. स्वयंसेवकांनी व्यापारी बांधवांना अनावश्यक विद्युत दिवे बंद करण्याचे आवाहन केले. त्याला नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. याप्रसंगी मनपाच्या विद्युत विभागाचे विप्लव भगत उपस्थित होते. भंडारा जिल्हा प्रशासनाच्या आणि कृषी विज्ञान केंद्र साकोली यांचे संयुक्त विद्यमाने सुशासन सप्ताहाच्या पहिल्या दिवशी जलकुंभी या जलीय तणाच्या निर्मूलनासाठी जैविक तणाचा वापर करण्यात आला. या सप्ताहाअंतर्गत जलकुंभी या जलीय तणाच्या निर्मूलनासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन यानं आज अडतिसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा कसोटी सामना अनिर्णित राहिल्यानंतर त्यानं आपण निवृत्त होत असल्याचं जाहीर केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.